शेतकरी माबापांनो, क्रांती बायोटेकच्या मिरची तंत्रज्ञान मध्ये संपूर्ण शेतकरी माबापांचं सहर्ष स्वागत. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना जे तंत्रज्ञान देत आहे ते अत्यंत जागतिक दर्जाचं, शेतकऱ्याचं उत्पादन वाढीसाठी संपूर्ण आणि क्रांती बायोटेक जे देऊन राहिलेत ते आज दिनांक 3 जानेवारी 2026 वार शनिवारला आपल्यापुढे मी शूटिंग घेतो आहेत की जे संपूर्ण दाखवतो आहेत, छोट्या मिरच्या लागलेल्या आहेत, फ्लॉवरिंग स्टार्ट आहेत आणि झाडाला 1.5 किलोच्या जवळजवळ 1.5 ते 2 किलोच्या जवळजवळ मिरची पकडलेली आहे. फ्लॉवरिंग बंद झालेली नाही अद्यापही, आपण बघू शकता. त्यामुळे आम्ही जे सांगतो आहेत शेतकऱ्यांना पिकवून देण्याची हमी. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, शेतकऱ्यांनी त्या पद्धतीने जर अंमलबजावणी केली तर 100% शेतकऱ्यांना त्याचा फायदा जाणून येईल. पूर्णतः संपूर्ण मिरचीचा प्लॉट मी आपल्यापुढे रेकॉर्डेड करतो आहेत. यास आम्ही ज्या स्प्रेइंग दिलेल्या आहेत त्या स्प्रेइंगचा वापर करून शेतकऱ्यांना आज त्याचा फायद्याचं गोष्ट शेतकऱ्यांपर्यंत आम्ही पोहोचवतोय. संपर्कासाठी नंबर घ्या 7350287111. धन्यवाद.